मुझे चाहोगे. हम्म. चला या, लाईव्ह चालू झालेली आहे. बबलीताई, बबलीताई हाय, welcome, स्वागत आहे बबलीताई लाईव्ह मध्ये. अंकिता जय भीम. बबलीताई झालं का जेवण? Shailesh Goa Mumbai trip, welcome welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. अंकिता झालं का जेवण? कसे आहे तुम्ही? मस्त अंकिता, तू कशी आहेस? तू कशी आहेस Ankita? Like done, thank you thank you बबलीताई. शैलेश दादा जेवण झालं का? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. आणि जेवण झालं का सर्वांचंच? नाही झालं बघा जेवण. हो का? बरं बरं बरं. अंकिता कशी आहेस तू? तुझं झालं का जेवण अंकिता? आजारी आहे. हो आजारी आहे तुम्ही. मग जेवण वगैरे करायचं होतं ना बबलीताई. काम बाकी आहे सगळं. आता ते तर असतेच बघा लेडीजला, आजारी असू द्या काही असू द्या, घरातली कामं काही सुटत नाही बघा. मी दही पालघर आलो आहे. मी आमच्या दही हंडी सपोर्ट गेम आहे, घेऊन टाक नवीन गेम दही हंडी सपोर्ट. हो का शैलेश दादा, खूप खूप धन्यवाद. खूप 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 चांगलं, म्हणजे खूप चांगलं. काय केलं? झोपले. हो का? नाही केलं, झोपले. अच्छा. अहो कसं असते लेडीजला किती पण आजारी असू द्या काही पण असू द्या, घरातली कामं काही सुटत नाहीत बघा. गुड आफ्टरनून ताई. बबली ताई गुड आफ्टरनून. हो जेवली मी. अंकिता काय जेवली? आम्ही मस्त आहे. हो का? बरं बरं बरं. काय जेवली अंकिता? आणि कुठे आहे तू आता? पार्लरमध्ये आहे का? दादा गेले का कामावर? हो बबली ताई, दादा गेले कामावर, कामावर गेले ते. मग बबली ताई दवाखान्यात वगैरे गेल्या का नाही? हा ना, मरेपर्यंत. हो ते तर आहेच, लेडीजला कुठं कामं सुटतात होय. काही असू द्या, किती असू द्या, काय नाही. नाही गेले. अच्छा अच्छा.
मग कधी जा म्हणजे जाऊन या दवाखान्यामध्ये. घेऊन टाक आहे support live broadcast on Patil network and लाईव्हवर. मी वसई आला, तिथून मी जातोय पालघर. अच्छा शैलेश दादा, तुम्ही ह्याला प्रॅक्टिस चालू आहे ना आता तुमची? उद्या आहे ना सर्व? टॅबलेट नाही खाऊ वाटत, कडू लागते खूप. माझ्यासारखंच आहे, मी टॅबलेट कधीच खात नाही बबली ताई. पावभाजी, ओ my God, pav bhaji Ankita सकाळी सकाळी कसं काय बरं? म्हणजे मॉर्निंगला. नाही, मी घरीच आहे एकटी. आज सोमवार. हो, आज सुट्टी आहे तुला नाही का, बरोबर. आज सुट्टी आहे. मग पावभाजी बनवली होती का तू तुझ्या एकटीसाठी? हम्म. काल शुभम आला होता इकडं. सर्वांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर. बबलीताई, मी पण कधीच टॅबलेट घेत नाही बघा, मला लय भीती वाटते. भीती वाटते म्हणण्यापेक्षा मला उलटीच येते हो, लगेच उलटी येते. आता घेते मी, आता काही वाटत नाही, पण अगोदर खूप त्रास व्हायचा, उलटीच यायची मला, वासच यायचा. प्रॅक्टिस झाले आमचे, आत्ता नवीन गेम पूर्वेश सरने प्रो गोविंदा तास गेम चालू केले आहे पालघरवाला, घेऊन टाक सपोर्ट गेम. हो का, बरं बरं बरं. शैलेश दादा छान बघा. पंकज भैया जय हिंद. पंकज भैया welcome, स्वागत है आपका लाइव में. पंकज भैया खाना हुआ कि नहीं? और आप कैसे हैं पंकज भैया? दीदीने केली हा का? अच्छा, दीदीने केली, बरं. Live broadcast channel on Patil network of लाईव्हवर. बरं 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 शैलेश दादा, नक्कीच नक्कीच. मी नाही केली, दीदीने केली. हो ना, बरं बरं. हाँ बहन, खाना हो गया. अच्छा, कैसे है भैया आप? पंकज भैया आप कैसे है? रीना दीदीकडे आहे ना आता? हो, तिकडं आहे तो. आज जाणार आहे बहुतेक, बहुतेक म्हणजे नाही का, काल बोलला तो जायचा आहे म्हणून, तर काय माहिती मग. सर्वांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. पंकज भैया आप कैसे हैं? ठीक है ना? मतलब घर में भी सब ठीक है ना? बरं ताई, काम करून घेते. हो बबली ताई, काम करून घ्या, काम करून घ्या, नंतर आहेच बघा आपण. आणि काळजी घ्या बरं का, काळजी घ्या तब्येतीची, हळूहळू करा कामं, म्हणजे नाही का काही वाटत नाही बघा. बस बढिया मौज. अच्छा अच्छा. पंकज भैया बारिश है कि नहीं आपके उधर? इधर बारिश चालू है अभी. नहीं अभी नहीं, मतलब कल था. आणि बस खूप लेट झाले आहे. हो हो, खूप लेट झाले बघा ना, 1 वाजला. मला तर 1 वाजला ना, 1 वाजेपर्यंत जर कामं नाही आवरली तर म्हणजे मला कसं तरीच होतं बघा. हो काळजी घेते. हो काळजी घ्या आणि मग हळूहळू कामं आवरा. तुम्हाला माहिती असेल प्रो गोविंदा नवीन चालू केले प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे तू माहिती असेल. नाही नाही, माहिती नाही दादा, मी पहिल्यांदा ऐकते. एवढं काही मी डीपमध्ये जात नाही दादा कशावर, म्हणजे नाही का काही हे करत नाही. तसा गेम असतो ऑनवर्ड. अच्छा अच्छा, बरं बरं शैले दादा, लाईव्हवर किती वाजेपर्यंत आहात? एक तास, 2-2:30 वाजेपर्यंत आहे बबलीताई. हाँ बहन बारिश है. अच्छा, बारिश है आपके उधर. भाग माझ्या घरी आहे त्याचा बॅग. अच्छा अच्छा, बॅग तिथं आहे का अंकिता तुमच्या तिथं? बरं बरं बरं. बबलीताई म्हणतात बरं बरं. हो बबलीताई, 2-2:30 वाजेपर्यंत आहे, मग नंतर बंद करणार आणि मग मला ब्लाऊज शिवायचे आहे. झालं काम की येईल. हो, आणि निवांत आवरा, अगोदर जेवण वगैरे करा, गोळी खा आणि त्याच्यानंतर या बबलीताई. सर्वांनी लाईक करा. हाफ मिनी स्टार्ट करते आम्ही, हायवे आला तिथून जातोय आम्ही, रोडवर आहे. हो का, रोडवर आहे का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल शैले दादा, काही हरकत नाही. आणि काळजी घ्या बरं का, म्हणजे नाही का हे करताना पण बाय रोड ऑन वे. अच्छा अच्छा, ओके ओके शैलेश दादा, काळजी घ्या काळजी. नोकरी निकलूची बेन साजे. अच्छा, ड्यूटी ज्वाइन करायची अभी ड्यूटी ज्वाइन करना है पंकज भैया आपको? कब जा रहे हैं आप? आ रहे थे ना इधर शायद. हमें लगा आपका छुट्टी अभी तक बाकी है. छुट्टी खत्म हो गया पंकज भैया आपका? बहुत जल्दी दिन निकल जाते हैं, परिवार के साथ दिन कब निकल जाते हैं पता नहीं चलता. बहुत जल्दी दिन निकल जाते हैं. हम्म. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोणी आलं चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो, अच्छा.
नेहाताई नमस्कार. नेहाताई हाय, welcome, स्वागत आहे नेहाताई लाईव्ह मध्ये. नेहाताई, झालं का जेवण की बाकी आहे? कामं बिमं आवरली असतील नेहाताईची. नेहाताईची कामं खूप लवकर आवरतात. आज उपवास आहे हो, सोमवार नाही का? बरोबर, हो, सोमवार उपवास आहे. हम्म. का गोकुळाष्टमीचा उपवास आहे ताई? सोमवार उपवास आणि गोकुळाष्टमी असं आहे का? आज साजे जवानों बे नौकरी पर ठीक है. अच्छा, आज जा रहे. ठीक है, ठीक है भैया, पंकज भैया, कोई बात नहीं, आप अपना ख्याल रखना और मतलब आराम से जाना, अपना उधर भी अपना ख्याल रखना पंकज भैया. तुम्ही हे लवकर, आमच्या पण आहे 2:40 PM. आम्ही सल्यूट अँड मॅजिक दाखवणार. First time support game. उद्या मी दहीहंडी उत्सव असणार नालासोपारा अँड विरार. उद्या दहीहंडी आहे विरार ईस्ट नालासोपारा. हो का? बरं बरं. किती? 2:40. अच्छा, तुमचं सल्यूट आहे. बरं, नालासोपाऱ्याला का? उद्या दहीहंडी उत्सव असणार नालासोपारा आणि विरार, विरार ईस्ट नालासोपारा. 2:30 वाजता का दादा? बघू बघू, मग येऊ नक्कीच. आज दोन्ही पण उपवास आहे. हो नेहाताई, बरोबर. शैलेश दादा, नक्कीच बघू, येऊ आम्ही. ताई, तुमचे उपवास आहे ना? नाही नाही नेहाताई, उपवास वगैरे नाही करत मी. उद्या NY today आजचा दाखवा. उद्या आमच्या सलूट आहे दहीहंडी फॉरेना. अच्छा, फोडणार, दहीहंडी फोडणार आमचा सलूट. अच्छा अच्छा अच्छा.
ठीक आहे, ठीक आहे दादा, काही हरकत नाही आणि नक्कीच बरं का हे करणार मी. जम्मू काश्मीरमा माहोल खराब છે તેના કારણથી જલ્દી જવાનું થયું છે. अच्छा, जम्मू कश्मीर में माहौल खराब हो गया. अच्छा, ठीक है पंकज भैया, आप ख्याल रखना और आपको जब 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 टाइम मिले तब तब सिर्फ जय हिंद बोलने के लिए, नहीं तो हाय बोलने के लिए, मतलब जब भी हमारा लाइव दिखेगा तब भी एक हाय हाय, सिर्फ हाय डाल दोगे तो भी चलेगा. और आपका खुद का ख्याल रखिए पंकज भैया. मी आता खिचडी केली आहे, खायची बाकी आहे. हो का? बरं बरं, खा ताई. नेहा ताई. काका कहाँ तक गया छे? काका ऑफिस गए हैं पंकज भैया, ऑफिस गए हैं. मैं उनको बोल दूंगी, उनको बता दूंगी. आपका नंबर भी है ना उनके पास, तो बोल दूंगी उनको मैं. करण राज यूपी. दीदी बोलो दीदी, करण भैया दीदी बोलो. और बहुत बहुत शुक्रिया लाइक करने के लिए. जय भीम, जय भीम करण भैया, आप दीदी बोल दो. बहुत बहुत स्वागत है आपका लाइव में और चैनल को सबस्क्राईब भी कर दो. खाना हुआ क्या आपका करण भैया? उद्या मी बिझी असणार म्हणून आजच इन्व्हाइट हे म्हणून नालासोपारा अँड विरार ईस्ट आमचे दही काला आमच्या. बरं बरं, हो हो, उद्या तुम्ही बिझी राहणार, बिझी, खूप बिझी, त्यामुळे. आणि thank you बरं का इन्व्हाइट केल्याबद्दल. Thank you, thank you Shailesh दादा. जय भीम, जय भीम करण दादा. उद्या ये अँड टुडे पण ये प्लीज. पल्सर उद्या अँड टुडे. अच्छा अच्छा, हां, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे दादा. शैलेश दादा, नक्कीच मी दाजींना सांगते आणि येऊ बघा. ताई, मुलं शाळेत गेले का? हो नेहाताई, शाळेत गेले, शाळेत. मी पण लाईक केले आहे नेहाताई, thank you. <laughs> नाही, मला माहिती आहे की आपले लोक लाईक करतात ताई. शैलेश दादा, thank you बरं का इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि शैलेश दादा, खरंच जसा वेळ मिळेल तसं नक्कीच येऊ बरं का. चंदा कब दूर गगन से.
આર્મીના મેડમનો कॉल આવી તો તેના કારણથી જવું ભયું છે. આમ તો 30 તારીખ જવાનું હતું. हाँ, वही तो अभी आपने बोला था ना कि बहुत टाइम है हमें जाने के लिए, तो हमें लगा इतना जल्दी नहीं. ठीक है, ठीक है भैया, कोई बात नहीं. आपका वो मतलब आपका ऊपर ऊपर से जो मतलब ये आता है ऑर्डर, वो तो फॉलो करना ही पड़ेगा ना आपको. कोई बात नहीं पंकज भैया, जाओ और अपना खुद का ख्याल रखिए उधर जाके. आमचं उद्या बिझी टाइम भेटला वरून नाही मी बोलू शकत. तुमचं बोलते म्हणून इन्व्हाइट टुडे मी दही काल विरार ईस्ट अँड नालासोपारा अँड वसई मी आहे फर्स्ट. हो का? बरं बरं. नालासोपारा, विराट आणि हे हे वसई, वसई, नालासोपारा आणि वसई. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे दादा. शैलेश दादा, काही हरकत नाही. चालेल चालेल. आणि इन्व्हाइट केल्याबद्दल thank you बरं का शैलेश दादा. हो, उद्या तुम्ही खूप बिझी राहणार. तुम्हाला प्रत्येक जिथं जिथं इन्व्हाइट करता तिथं तिथं जावं लागते ना सलामी द्यायला. फर्स्ट रूट वसई 11 AM, next route Virar East 2:30 PM and Virar East 5:40. अच्छा, हो का? बरं बरं. तुम्हाला जिथं जिथं इन्व्हाइट करतात तिथं तिथं जावंच लागते ना. चालेल दादा, काही हरकत नाही. रूट आहे आमचा, रूट आहे. हो हो, रूट आहे. बरोबर बरोबर. राहते ना, राहते. आम्ही जातो ना प्रत्येक वर्षी इथं. आमच्या इथं पण खूप मस्त म्हणजे नाही का खूप मोठी दहीहंडी असते मीरा रोडला. तर आम्ही दुपारच्या नंतर जातो बघा बघायला. तर बघू दाजींना सांगते आणि बघू प्रयत्न करून मग. आज कोणीच नाही आले, कोणीच नाही आले लाईव्हला. कुणालाच माहित नाही ना लाईव्ह चालू झालेली आहे. सगळ्यांना टायमिंगचा हे झालाय, मिस झाला सगळ्यांचा टायमिंग. मी दुसऱ्या आयडीवरून लाईव्ह चालू करते कारण इथं कोणीच नाहीये. ठीक आहे. हो, register route final, no change, same time पे हे प्लेजर, प्लीज welcome. आम्ही कोणाला इन्व्हाइट नाही करत, तुम्हाला करतो. <laughs> हो, चालेल चालेल शैलेश दादा, काही हरकत नाही. रजिस्टर रूट बरोबर आहे.
आणि नाही शैलेश दादा, कसं असते, जर समजा आता उद्या काय आहे, काय कसं आहे का, आपल्याला उद्याचं रुटीन मला पण माहीत नाही ना ॲक्च्युली. आणि उद्याच्या रुटीनवर म्हणजे कळणार की बाबा नाही का तिकडं कसं होईल, काय होईल. आणि मग आले तर नक्कीच दादा लाईव्ह तर घेणारच आणि नक्कीच तुम्हाला सांगणार दादा. देश माटे जाना पड़ता है बहन. हाँ पंकज भैया, हाँ वही तो, आपको देश के लिए जाना पड़ता है. और हम सब आपके लिए दुआ करेंगे. आप मतलब जाओ, अच्छे से काम करो. आणि जय भीम ताई. विशाल दादा जय भीम, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. विशाल दादा, जेवण झालं का? खाना हो गया बहन. हाँ पंकज भैया, हमारा खाना हो गया. कब का हो गया. उद्या टाइम असणार खूप रोड तो दही हंडी, दही हंडी तो रोड खूप गडबड खूप. हा तेच ना, उद्या दहीहंडीमुळं खूप गर्दी राहणार आहे, ट्रॅफिक जाम. कसे आहात विशाल दादा? मस्त, तुम्ही कसे आहात? आणि स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये विशाल दादा. जेवण झालं का विशाल दादा तुमचं? मस्त आहे दादा, मस्त. तुम्ही कसे आहात सांगा, तुमचं जेवण वगैरे झालं का? सर्वांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर. आणि हो झालं जेवण, तुमचं झालं का? हो हो विशाल दादा, जेवण झालं माझं, जेवण झालं. प्लीज सॉरी बोलतो उद्यासाठी, only from morning 10 AM onward busy आहे. Please sir sorry, I cannot talk with you. नाही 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 शैलेश दादा, अहो कळते की आता तुम्हाला म्हणजे नाही का तुम्ही बिझी असणार, काही हरकत नाही. शैलेश दादा सॉरी वगैरे नाही. कुठून बोलता ताई? विशाल दादा मुंबईवरून आहे. तुम्ही पहिल्यांदा आले विशाल दादा आपल्या लाईव्हला, नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह? तुमचं पण चॅनल आहे बरोबर? लाईव्ह कुठून बघताय? आणि तुम्ही नवीन आहात दादा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला लाईक करा.
चला, दुसऱ्या आयडीवरनं लाईव्ह चालू करते. इथं कोणी जास्त नाही आहे. मी दुसऱ्या आयडीवरून लाईव्ह चालू करते आता.